खऱ्या अर्थानं ज्या निवडणुका झाल्या या निवडणुका बोगस मतांनाच निवडणुका निवडून आलेले लोक निश्चितपणे आहेत, त्याचे पुरावे आम्हाला निश्चितपणे सापडलेत.
हनुमान मंदिराच्या गल्लीत. त्या बाजूच्या गल्लीत. पोचले की फोन करा, मी इकडे येतो.
एकटं सागवण गाव जर घेतलं तर माझा असा दावा आहे की सागवण गावामध्ये किमान दोन हजार मतदान हे बोगस आहे. ते दोन हजार मतदान नाहीच आहे त्या गावात, ते लोकच तिथे राहत नाही, परंतु नाव नोंदणी त्यांची त्यामध्ये आहे असं मला निश्चितपणे वाटतं. त्यातलं एक पहिलं मी तुम्हाला सांगतो की घर घराचा पत्ता नसलेले किंवा घराचा पत्ता नसलेले किंवा घर क्रमांक नसलेले, म्हणजे घर क्रमांक नाही आणि पत्ता पण नाही, झिरो झिरो आहे किंवा काहीच नाही असे नसलेले एकूण मतदार तिथे जर पाहिलं तर तीन हजार आठशे पस्तीस आहे. तीन हजार आठशे पस्तीस हे मला सापडलेले मतदार आहे की मी एक एक शोधले आहे, तर तीन हजार आठशे पस्तीस मतदान जे आहे की त्यांच्यासमोर एक तर शून्य आहे किंवा काहीच नाही घराचं नाव. त्याच्यानंतर काही घराचं ताईनं सांगितलं आहे की घर क्रमांक आठ, मतदार क्रमांक आहे यादी यादी भाग मतदार यादी क्रमांक दोनशे चौसष्टमध्ये आठशे पंच्याण्णव आणि त्याला घराला नंबर आहे बुलढाणा, घर नंबर बुलढाणा.
जे की सागवण गावातले.
त्याच्यानंतर अजून एक तुम्हाला आश्चर्याची गोष्ट सांगतो, दोनशे सदुसष्टमध्ये तीनशे दोनशे सदुसष्टमध्ये पाचशे चौतीस नावाचा मतदार क्रमांक आहे, ते त्याच्या त्याच्या घर नंबर दिलेला आहे सावरगाव डुकरे,
अरे बाप!
त्याचा घर नंबर आहे सावरगाव डुकरे. त्याच्यानंतर दोनशे एकाहत्तरमध्ये पाचशे चौऱ्याण्णव नावाचा पाचशे चौऱ्याण्णव मतदार क्रमांक आहे, तिथे महिलेचं नाव आहे आणि फोटो मात्र पुरुषाचा आहे. हे एक आश्चर्याचं. एक हजार पस्तीस मतदार क्रमांकाला घर क्रमांक दिला आहे एम तीनशे पस्तीस. हे आता हे आपण जसे एम एच अठ्ठावीस वगैरे असं करतो तसं एम वगैरे दिलेलं आहे. हे हा एक आहे. आणि अजून एक अतिशय सिरियस गोष्ट म्हणजे आपण तुम्ही कल्पना करू शकता की बुलढाण्या या सागवण गावामध्ये ज्या घरामध्ये चार ते पाच लोक राहतात त्या घराच्या नावावर इथे नोंदणी झालेली आहे एकशे एकशे सव्वीस लोक एका घरामध्ये राहतात.
आपल्या ह्याच्यात पाहिजे.
हा एक शोध या मतदार यादीत लावलेला आहे.
एकशे सव्वीस घराचा
एकशे सव्वीस
एकशे सव्वीस लोक,
मतदाराचा नंबर एकच आहे घरात.
म्हणजे एकशे दोनशे त्रेसष्टमध्ये दोनशे त्रेसष्ट मतदार म्हणजे तो घर क्रमांक आहे एकशे तेवीस, एकशे तेवीस नंबरचा घर क्रमांक आहे.
एकशे तेवीस क्रमांकाचं घर.
मतदार केंद्र क्रमांक दोनशे त्रेसष्टमध्ये त्या यादीमध्ये त्या घरामध्ये राहणारे चौदा लोक आहेत. मतदार याद मतदान केंद्र क्रमांक दोनशे चौसष्टमध्ये त्याच घरामध्ये राहणारे एकोणतीस लोक आहेत. दुसरी जी यादी दोनशे पासष्ट मतदान केंद्रामध्ये त्याच घरामध्ये राहणारे सहा लोक आहेत. दोनशे सहासष्टमध्ये त्याच घरामध्ये राहणारे अकरा लोक आहेत. एकशे तेवीस घर नंबर सांगतो मी तुम्हाला, सागवणमधला फक्त.
सगळं सागवण.
एकाच गावात एकाच घर क्रमांकावर एवढे लोक.
त्याच्यानंतर दोनशे सदुसष्ट मतदान केंद्र क्रमांक आहे. त्या मतदार यादीमध्ये मी अगदी पृष्ठ सह त्यांचे नंबर वगैरे सगळे काढलेले आहे मी. त्यामध्ये अकरा लोक आहेत. दोनशे अडुसष्ट मतदान केंद्र क्रमांक आहे, त्यामध्ये सत्तावीस लोक एकशे तेवीस नंबरच्या घरामध्ये राहत आहेत. एकशे एकोणसत्तरमध्ये दोन लोक राहतात, दोनशे सत्तरमध्ये आठ लोक राहतात, दोनशे एकाहत्तरमध्ये चौदा लोक राहतात आणि दोनशे बहात्तरमध्ये चार लोक राहतात.